या बहामनींच्या पेशव्याच्या काळात बहामनी सल्तनतीनं प्राईम गाठला. पर्शियातून आलेला हा व्यापाऱ्यांचा शहजादा बहमनी सल्तनतीच्या उदयाचं आणि लयाचं कारण का ठरला? दख्खनमधल्या एज्युकेशनल आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह चेंजेस अशा तरी काय केल्या? एज्युकेशनल याच्यासाठी ह्या महमूद गवाणनं बिदरमध्ये भव्य असं ग्रंथालय बांधलं, लायब्ररी बांधली आणि प्रॉबेबली त्या काळची दख्खनमधली सगळ्यात मोठी लायब्ररी असेल. त्यामध्ये तीन हजारपर्यंत ग्रंथ होती. ह्या ग्रंथाचा उपयोग बऱ्याच स्कॉलर्सला दख्खन आणि पूर्ण भारतीय उपखंडात झाला. या बाईनं काय केलं ॲडमिनिस्ट्रेटिव्हली, यानं अधिकाराची पदे आणि पदव्या देताना न्यायिकपणे वागला, म्हणजे जस्टिस दिलं, जसं कॅलिबर तशा त्या पदव्या दिल्या. त्यामुळे काय झालं, राजाची बाजू बळकट झाली, पण सरदारांमध्ये जरा असंतोष निर्माण झाला. आता ह्या दोन्ही गटांचे सरदार जे होते, ज्याच्यामध्ये दखनी आणि पर्शियन दोघी होते, त्याच्या जहांगिऱ्या आणि जे मालमत्ता त्यांच्याकडे होती त्यांच्या बेसिसवर यानं त्यांचं सैन्य कमी जास्त केलं आणि he made sure that प्रत्येक सरदाराकडे एकपेक्षा जास्त किल्ला नसावा. या भाईनं पुढे चालून टॅक्स सिस्टमचं मॉडर्नायझेशन केलं आणि याचाच वापर फाउंडेशन म्हणून मलिक अंबर आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरला. याने काय केलं, प्रायव्हेटायझेशन कमी करून जे सरदार आणि ज्यांच्या हातात ते सगळं होतं, महसूला गोळा करणं आणि ते सगळ्या मालमत्ता जहागीरदारी, त्याचं कमी करून त्याची डिपेंडन्सी जास्त सरकारी नोकरांवर वाढवली, म्हणजे त्याचं सरकारीकरण सुरू केलं. या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह चेंजेसमुळे भ्रष्टाचाराची खोलवर रुतलेली जाडी त्यांना अक्षरशः उखडून लावली. पण अशात महमूद गवानचे सर्व मित्र नाहीसे झाले. महमूद गवान स्वतःचा यशाचा उतरणीस कारण झाला आणि बळी पडला. सुलतान हसन सुद्धा आता तरुण झाला होता. त्याच्या बापाचा भडकू स्वभाव त्याला पिढीजात आला होता. त्याची आई मरण पावली होती, त्यामुळे थोडासा जो सॉफ्ट कॉर्नर होता तो पण आता नाहीसा झाला. त्याच्या खुनाचा एक कट रचण्यात आला.